स्व.किसनराव सोनुजी करनकाळ स्मृती दिनानिमित्त भव्य रंगभरण चित्रकला स्पर्धा बक्षीस वितरण. याबाबत वृत्त असे की माजी नगराध्यक्ष स्व.किसनराव सोनुजी करनकाळ उर्फ जिभाऊ यांच्या 7 ऑगस्ट 2024 रोजी 39व्या स्मृती दिनानिमित्त धुळे शहरात भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेत धुळे एज्युकेशन सोसायटीच्या सर्व शाळासोबत धुळे शहरातील जवळपास सर्वच शाळांनी सहभाग नोंदविला. तर विविध शाळेतील जवळपास 20 ते 25 हजार विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदविला. तर भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ Kisanrao Sonuji Karankal new city high school येथे धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दिनेश बच्छाव, धुळे एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय अध्यक्ष तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष रवीजी बेलपाठक, उपाध्यक्ष डॉक्टर महेश घोगरी, मानद सचिव संतोष शेठ अग्रवाल, संस्थेचे सन्माननीय संचालक युवराज आबा करंकाड, धुळे एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय सभासद विनोद शेठ मित्तल, विजय भिवसन चौधरी, प्रीतम युवराज करंकाड, किसोका न्यू सिटी हायस्कूलचे मुख्याध्यापक तथा स्पर्धेचे समन्वयक श्री विलास हलकारे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. तर व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी जिभाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. त्यानंतर ईशस्तवन स्वागत गीत विद्यार्थ्यांनी व दिनेश रुद्र यांच्या मार्गदर्शनाखाली सादर केले व त्यानंतर स्पर्धेचे उद्दिष्ट प्रास्ताविकातून स्पर्धेचे समन्वयक विलास हलकारे यांनी प्रास्ताविक केले. तर स्पर्धेची संपूर्ण माहिती पर्यवेक्षक तथा ज्येष्ठ कला शिक्षक KP Mande यांनी उपस्थितांना दिली. त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित प्रमुख मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय या ठिकाणी नितीन ठाकूर यांनी करून दिला. तर या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी आपले मनोगत करताना सांगितले की जिभाऊंच्या सामाजिक राजकीय कारकिर्दीला उजाळा दिला. त्यांचे धुळे शहरातील जडणघडणमध्ये असलेले योगदान सांगत विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबत विविध कलागुणांना जोपासण्यासाठी अशा स्पर्धांमध्ये सहभाग घेतला पाहिजे व सर्व विद्यार्थ्यांनी सहभागी विद्यार्थी तसेच बक्षीस पात्र विद्यार्थ्यांचे त्यांनी अभिनंदन व कौतुक केले. तर विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्पर्धेमध्ये बक्षीस पात्र विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले. तसेच सहभागी विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. तर सहभागी शाळेचे मुख्याध्यापक, कला शिक्षक यांना स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचा समारोप अध्यक्ष श्री रवीजी बेलपाठक यांनी केला. तर कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचा आभार ओंकारमल सुवालाल अग्रवाल विद्यामंदिरचे मुख्याध्यापक जितेंद्र चौधरी यांनी मानले. तर कार्यक्रमात बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचे यादी वाचन अनिल पाटील यांनी केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सीमा जोशी यांनी केले.
कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी यांचे सहकार्य लाभले. तर कार्यक्रमासाठी विविध शाळांचे मुख्याध्यापक, कला शिक्षक, विद्यार्थी व धुळ्यातील नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर संपूर्ण रंगभरण व चित्रकला स्पर्धेचे आयोजन किसनराव सोनुजी करनकाळ विद्यालयाच्या वतीने यशस्वीरित्या करण्यात आले.
व चित्रकला स्पर्धेचा मुख्य हेतू विद्यार्थ्यांच्या सृजनतेला प्रोत्साहन देणे, विद्यार्थ्यांमध्ये निरीक्षण शक्ती, रंगसंगती, कल्पनाशक्ती याचा समतोल साधण्याची क्षमता विकसित करणे. भारतीय चित्रकलेची सुरुवात पाषाण युगापासून झाली. मध्य प्रदेशातील भीमबेटका या गुहा चित्रामध्ये त्याचं उदाहरण आपल्याला दिसतं. अजिंठा वेरूळ लेण्यांमधील चित्र, राजा रविवर्माचे चित्र, के के मूस चाळीसगावला त्यांचं मोठं काम आहे. अशा अनेक दालनांमधून चित्रकला, भारतीय चित्रकला विकसित होत गेली. अमृता शेरगिल, नंदलाल बोस, जमिनी राय या चित्रकारांनी भारतीय चित्रकला जागतिक स्तरावर मानाचं स्थान प्राप्त केलेलं आहे. या स्पर्धेतून राजा रविवर्मासारखा चित्रकार निर्माण व्हावा, जे जे स्कूल ऑफ आर्टचा प्राचार्य निर्माण व्हावा, अशा अनेक चित्रकार आणि कलाकार या स्पर्धेतून निर्माण व्हावे. जेव्हा मी त्या स्पर्धेचं परीक्षण करत होतो आणि विद्यार्थ्यांचं चित्रांचं निरीक्षण करत होतो, तेव्हा मला त्या विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळाच आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसला. चित्तामधली एकाग्रता त्यांच्या कामातून मला दिसत होती. कला आणि क्रीडा हे शाळेचा आत्मा आहे आणि विद्यार्थ्यांना सर्वात आनंद देणारे हे विषय आहेत आणि त्या माध्यमातून अनुभव विश्व समृद्ध करून विद्यार्थ्यांचं मानसिक विकासाचं एक साधन चित्रकला हे ठरू शकतं हे मला जाणवलं आणि म्हणून या चित्रकलेच्या स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं होतं. विद्यार्थ्यांमध्ये.
माजी नगराध्यक्ष आणि अतिशय उत्कृष्ट असं काम त्यांनी धुळे शहरात केलेलं होतं. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ संस्थेने अतिशय महत्त्वाचा असा हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला आणि जे स्पर्धक होते त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने या स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या घेण्यात आल्या. हल्लीचं युग आपल्याला कल्पना आहे, हल्लीचं युग हे स्पर्धेचं आहे. निश्चितपणे जे आपले विद्यार्थी आहेत त्यांना संधी होते.
आज मी या ठिकाणी ज्या काही पोस्टर्स या ठिकाणी लावलेले आहेत, त्याच्यामध्ये चित्रकला स्पर्धेचं संपूर्णपणे रंगभरण त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे केलेलं आहे.
सुंदर चित्रकला त्यांनी काढलेली आहे, त्याच्यावरून माहिती. आणि आपली ही जी संस्था आहे ही 108 वर्षांची संस्था आणि अग्रगण्य अशी ही संस्था आपल्या धुळ्यामध्ये ज्ञानदानाचं काम ही करत असते. संस्थेचे सर्व जे अध्यापक वर्ग आहे त्यांना मी मनापासून धन्यवाद देते, त्यांचं कौतुक करते की आजच्या या युगामध्ये आपण आपल्या शाळेची जी गुणवत्ता आहे ती टिकून धरलेली आहे आणि त्यामुळे एवढा मोठा विस्तार हा झालेला आहे आणि विद्यार्थी या ठिकाणी ज्ञान संपादन करत आहेत आणि जी काही आपली देशाची भावी पिढी आहे, गुणात्मक शिक्षण आपण या ठिकाणी देत. मी सर्व अध्यापकांचं, प्राध्यापकांचं, टीचर्सचं, मुख्याध्यापकांचं, संस्थेचं, सर्व संचालकांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करते, त्यांना धन्यवाद देते. त्याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ज्यांना प्रावीण्य मिळालेलं आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करते. आणि जे काही इतर विद्यार्थी आहेत त्यांनी निश्चितपणे त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे आणि पुढच्या स्पर्धेमध्ये आपण देखील उतरलं पाहिजे. आपल्याला देखील निश्चितपणे बक्षिसं ही मिळतील. वर्ष.